लाडकी बहिणींना लाडक्या ताईंना खुशखबर खुशखबर खुशखबर, 12वा हप्ता या ठिकाणी वाटप केव्हा होणार आहे, त्याचबरोबर गॅसचा दुसरा हप्ता वाटपाला सुरुवात झालेली आहे. परत एकदा सांगतो लाडक्या ताईंनो, गॅसच्या हप्त्याला दुसऱ्या हप्त्याला वाटपाला सुरुवात झालेली आहे. 2 ते 3 दिवसापूर्वी पण या ठिकाणी वाटप सुरू झालं होतं. आज देखील बऱ्याच ताईंच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर लवकर लवकर पटपट पट सर्वांनी चेक करायचं आहे, कोणत्या कोणत्या ताईला गॅसचा हप्ता भेटलाय. एकदा कमेंट बॉक्समध्ये नाव सांगायचंय, जिल्हा सांगायचंय आणि तुम्हाला गॅसचा हप्ता भेटलेला आहे का नाही एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. तर लाडक्या ताईंनो बघा काय काय बातमी असणार आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार. त्याचबरोबर लाडक्या बहिणींची पडताळणी देखील होणार आहे आणि त्याच्यामध्ये किती ताई या ठिकाणी कमी होणार आहेत त्या देखील बातम्या समोर आलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा पण थांबवायचा नाही, एकदम शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. कारण की पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे 12वा हप्ता वाटप केव्हा होणार आहे. 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता केव्हा वाटप होणार आहे, तुम्हाला तारखा या ठिकाणी मी सांगणार आहे. त्याच्यानंतर गॅसचा दुसरा हप्ता वाटप सुरू झालेला आहे, नेमकं काय त्याचं स्टेटस आहे ते तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर गॅसचा हप्ता चेक करायचा आहे आपल्याला कशा स्वरूपात येणार आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे, दन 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 सर्वांनी बघत राहायचं आहे. चला लाडक्या ताईंनो, सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला ही सांगणार आहे, गॅसच्या बद्दलची अगोदर अपडेट तुम्हाला सांगतो. गॅसचा दुसरा हप्ता या ठिकाणी वाटपाला सुरुवात झाली आहे. बघा वर्षामध्ये आता गॅसचा हप्ता बऱ्याच लाडक्या ताईला माहित नाहीये गॅसचा हप्ता नेमका काय आहे. तर लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, अन्नपूर्णा योजना ही काय आहे, अन्नपूर्णा योजना आहे. महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी ही राबवलेली आहे अन्नपूर्णा योजना. तर अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी वर्षाला 3 सिलेंडर भेटत असतात. किती? मोफत 3 सिलेंडर. 3 सिलेंडर आपल्याला भरून भेटतात किंवा त्याची सबसिडी आपल्या अकाउंटला येत असते. तर लाडक्या ताईंनो बघा या ठिकाणी वर्षातून 3 सिलेंडर भेटत असतात. एक सिलेंडरचे पैसे ऑलरेडी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या 4 पहिल्या क्वार्टरमध्ये भेटले होते. आता पुढचा दुसरा हप्ता म्हणजेच काय, या ठिकाणी एप्रिल नंतर मे, जून, जुलै, ऑगस्ट या 4 महिन्याचा हप्ता जो असतो म्हणजे एक सिलेंडर त्याला भेटत असतं, तर ते या ठिकाणी वाटपाला सुरुवात झालेली आहे. बघा लाडक्या ताईंनो या ठिकाणी किती रुपये जमा होतात तुम्हाला, एक 830 रुपयाच्या रेंजमध्ये, काही काही जिल्ह्यामध्ये 820 होतील, काही जिल्ह्यामध्ये 830 होतील, काही जिल्ह्यामध्ये 825 होतील, अशा स्वरूपाच्या रेंजमध्ये काही काही जिल्ह्यामध्ये 810 होतील, अशा रेंजमध्ये लाडक्या ताईंच्या अकाउंटला पैसे जमा होतात. तर बऱ्याच ताई म्हणत असाल की सर आता हे लाडक्या ताईंचे अकाउंटला पैसे येत आहेत पण आमच्या अजून अकाउंटला पैसे का नाही आले, सर आम्हाला काय प्रॉब्लेम झाला एकदा चेक करा. तर लाडक्या ताईंनो एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना विचारतोय, तुमच्या अकाउंटला अन्नपूर्णा योजना म्हणजे गॅस सिलेंडरचा दुसरा हप्ता जमा झालाय का? पट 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 पण एका कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव सांगायचंय, जिल्हा सांगायचंय आणि गॅस सिलेंडर तुमच्या नावावर आहे का नाही ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. कारण की लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, कुटुंबातील एकाच लाडक्या ताईला गॅसचे पैसे भेटतात. तुम्हाला ह्या गॅसच्या सिलेंडर बद्दल एक चांगला एक नवीन व्हिडिओ बनवून टाकायचा असेल तर सांगा, सगळी गोष्ट त्याच्यामध्ये मी सांगतो त्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हवाय का तो व्हिडिओ, कोणत्या स्वरूपात ते काय पात्रता असते, कशा स्वरूपात आपल्याला अप्लाय करायचं असतं, कुठं अर्ज करावा लागतो, पैसे डीबीटी होण्यासाठी काय करावं लागतं, पासबुक कसं त्याचं बनवायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला एका नवीन व्हिडिओमध्ये बनवून मी सांगतो. तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे का? अन्नपूर्णा योजना म्हणजे गॅस सिलेंडरचा पैशाचा कशा स्वरूपात तुमच्या अकाउंटला येतात त्याच्यावर एक व्हिडिओ बनवायचा आहे का, एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं आहे. मग त्याच्यावर एक संध्याकाळी व्हिडिओ मी बनवून टाकतो. तर आता एक छोट्या अजून स्वरूपात सांगतो लाडक्या ताईंनो, कुटुंबातील एकाच लाडक्या ताईला हे गॅसचे सिलेंडरचे पैसे भेटतात. म्हणजे जर तुमचं रेशन कार्डवर जवळजवळ 2 ते 3 लाडक्या ताई असतील, पण त्यातल्या एकाच लाडक्या ताईंच्या अकाउंटला हे पैसे येतात. आणि मेन गोष्ट म्हणजे ज्या लाडक्या ताईच्या नावावर गॅसचं सिलेंडर आहे त्याच ताईला हे पैसे येत असतात. ही पहिली पात्रता त्याची आहे, लक्षात घ्या लाडक्या ताईंनो. आणि याच्यासाठी नवीन काही कनेक्शन घ्यावं लागतं का किंवा काय ट्रान्सफर करावं लागतं का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये मी बनवून सांगतो. तो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे का एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण दुसरा हप्ता या ठिकाणी गॅसचा सुरुवात झालेली आहे. आता हे जिल्ह्यानुसार वितरण होत असतं का, असं लाडक्या बहिणीसारखं डायरेक्ट एकदम सगळं वितरण होत नाही, कारण की ते टप्प्या टप्प्या टप्प्याने होतं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या आपल्या एजन्सी असतात, त्या एजन्सीनुसार हे वाटप होत असतं. काही काही लाडक्या ताईंनी गॅस भरून घेतला असतं त्यांना पैसे लवकर येतात, काही काही ताईंनी जर गॅस सिलेंडर भरून घेतलं नसेल त्या महिन्यामध्ये तर थोडा उशीर होतो. त्याच्यामुळे काळजी करू नका, सगळ्यांना या 4 महिन्याचे पैसे तुम्हाला येऊन जातात. म्हणजे पहिल्या 4 महिन्याचे 820 ते 30 रुपये, दुसऱ्या 4 महिन्याचे 830 रुपये आणि तिसऱ्या महिन्याचे 830 रुपये, असे मिळून तुम्हाला एक 2500 रुपये वर्षाला या ठिकाणी लाडक्या बहिणींना भेटत असतात या गॅस योजनेमध्ये. त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगत आहे. त्याच्यामुळे ही खुशखबर आली, सर्वांना खुशखबर आवडली आहे का तर व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करायचा आहे आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता बघा दुसरी बातमी आपल्या लाडक्या बहिणीच्या हप्त्याबद्दल आलेली आहे. एक मोठी बातमी तुमच्या समोर दिसत आहे, टाइम्स नाव मराठीची ही बातमी. बघा टाइम्स नाव मराठीची बातमी आहे. 12वा हप्ता लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, 12वा हप्त्याच्या वाटपाबद्दल अधिकृत माहिती आलेली नाहीये, त्याच्याबद्दल ती तुम्हाला काही तारखा असेल ते तुम्हाला सांगणार आहे. पण ही बातमी अगोदर आपण बघूया लाडक्या ताईंनो. बघा टाइम्स नाव मराठीची ही बातमी तुमच्या समोर आहे, तारीख पण तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे, लेटेस्ट बातमी तुमच्या समोर आहे, तारीख पण तुमच्या समोर दिसत आहे. कारण आपण सगळ्या गोष्टी लेटेस्ट सांगतो, अपडेटेड सांगतो आणि ज्या गोष्टी न्यूजपेपरला टीव्हीला येतात त्याच गोष्टी आपण सांगत असतो. आपण अंदाजे कधी काही गोष्टी सांगत नाही व्हिडिओमध्ये. चला तर काय बघा काय आलं टीव्ही मध्ये न्यूजपेपरला ते बघूया. लाडकी बहीण योजना, या लाडक्या बहिणीचा लाभ बंद होणार, यादी तुमचं नाव आहे का, नाव तर नाव, यादी तुमचं तर नाव नाहीये ना, चेक करायचं आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं, त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी चेक होतात, याच्या सगळ्यांचे काय होतात लिस्ट बनतात, या सगळ्यांचे याद्या बनतात आणि या याद्यानुसार तुम्हाला सगळ्याला चेक करावं लागत असतं की तुमचं नाव आहे का नाही. त्याच्यामुळे मागे बऱ्याच वेळेस सांगितलं लाडक्या ताईंनो की तुमचं जे फॉर्मचं स्टेटस आहे ते चेक करत राहत जा. तर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी आपल्याला सगळ्याला एक गोष्ट चेक करायची आहे की या यादीमध्ये आपलं नाव नको यायला. म्हणजेच काय, जी या ठिकाणी ब्लॅकलिस्ट यादी येणार आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहिणीला बंद करणारी जी यादी येणार आहे त्याच्यामध्ये आपलं नाव नको यायला, कारण की आपल्याला हप्ता चालू ठेवायचा आहे. लाडक्या ताईंनो एक छोटा प्रश्न विचारतोय, सर्वांना हप्ता लाडक्या बहिणीचा हवाय ना, सगळ्यांना हप्ता चालू ठेवायचा ना? तर लक्षात घ्या, ज्या गोष्टी यांनी सांगितल्यात त्या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत, कारण की जर तुमचं या यादीमध्ये नाव जर आलं तर तुमचा लाडक्या बहिणीचा हप्ता बंद होणार आहे. परत सांगतोय लाडक्या ताईंनो, एक मोठी बातमी समोर आली, याद्या सुरुवात झाली आहे बनवायला, याद्या सुरुवात झालेली आहे आणि या याद्यानुसार तुम्हाला या ठिकाणी तुमचा लाभ बंद केला जाणार आहे. जर तुम्ही पात्रतेमध्ये बसलात तरच तुमचा लाभ चालू राहणार आहे आणि जर तुम्ही या ठिकाणी पात्रतेत बसला नाही तर तुम्हाला ह्या याद्यामध्ये घेतलं जाणार आहे आणि तुमचा लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता बंद केला जाणार आहे. त्याच्यामुळे आपले जे व्हिडिओ बघतात त्या प्रत्येक लाडक्या ताईचा आपल्याला हप्ता चालू ठेवायचा आहे म्हणजे ठेवायचा आहे. त्याच्यामुळे ज्या गोष्टी आपण सांगतो त्या काळजीपूर्वक ऐकायच्या. तर लाडक्या ताईंनो, सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला या ठिकाणी अगोदर व्हिडिओमध्ये काय बातमी आली ती दाखवतो आणि तुम्हाला बाकीच्या गोष्टी नंतर सांगतो. चला, तर सगळ्यात पहिली गोष्ट बघू शकतात, या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणीचा या ठिकाणी राज्य सरकारकडून पात्र लाभार्थ्यांच्या थेट बँकेमध्ये खात्यात हे पैसे जमा करण्यात येतात. मात्र आता काही महिला लाभार्थ्यांचा लाभ बंद करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, काही लाडक्या ताईंची काय होणार आहे, लाभ बंद होणार आहे. टाइम्स नाव मराठीची बातमी तुमच्या समोर आहे. लाडक्या बहिणींना लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीतील ही प्रक्रिया राबवली जात आहे, अशी माहिती काही दिवसापूर्वी मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिली आहे. त्यानंतर एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा, तर लाडक्या ताईंनी अगोदरच आदिती तटकरे मॅडम यांनी सगळे सांगितलेलं आहे की पडताळणी सुरू आहे, प्रत्येक योजनेमध्ये पडताळणी होत असते आणि ही पडताळणी आता लाडक्या बहिणीमध्ये पण चालू आहे. आणि त्याच्यानंतर एक मोठी अपडेट समोर आली, ती अपडेट काय, तर लाडक्या बहिणीची उत्पन्नाची तपासणी या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, 2.5 लाखाचं उत्पन्न तुमचं जर असेल तर काळजी करायची गरज नाही. परत एक छोटा प्रश्न तुम्हाला विचारतो लाडक्या ताईंनो, तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे? पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड असतील ताईंनी काळजी करायची नाही. पहिल्याच डायरेक्ट तुम्हाला सांगतो बघा, अजून कुणी व्हिडिओ टाकलेला नाही याच्यावर, तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगून टाकतो, डायरेक्ट बिनधास्त राहा. ज्या केशरी रेशन कार्ड आणि पिवळं रेशन कार्डवाले तयार आहेत त्यांनी मला एकदा कमेंट बॉक्समध्ये नाव सांगा, जिल्हा सांगा आणि तुमच्याकडे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड आहे का एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, कारण की त्यांना एवढा आता टेन्शन नाही आहे. सुरुवातीचा पहिला जो टप्पा असणार आहे त्यांना टेन्शन नाही, पण ज्यांनी पांढरं रेशन कार्ड जोडले, ज्यांनी उत्पन्नाचा दाखला जोडलाय, हमीपत्रामध्ये त्यांनी लिहून दिलं की आमचं 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, यांची तपासणी होणार म्हणजे होणार, याच्यामध्ये काहीच या ठिकाणी डाऊट नाही, कारण सगळ्या गोष्टी खऱ्या गोष्टी आपण अगोदर सांगत असतो. बघा, या ठिकाणी तुम्हाला हे 1 ते 2 आठवडे 3 आठवड्यानंतर समजेल, त्याच गोष्टी तुम्हाला मी आत्ता सांगतोय, कारण की काही काही गोष्टी मी अगोदर सांगतो आणि त्या गोष्टी तुम्ही नंतर पाहायला मिळतात. त्याच्यामुळे आत्ताच तुम्हाला सांगतोय की तुमची तपासणी 100% होणार म्हणजे होणार, याच्यामध्ये काहीच डाऊट नाहीये. पण आपल्याला याच्यातून सगळ्याला वाचायचं आहे आणि आपल्या लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता चालू ठेवायचा, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघत जा. खूप छान स्वरूपाची माहिती आपण दररोज व्हिडिओमध्ये देत असतो. बघा, आज संध्याकाळी आप व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळे सांगणार आहे. काही प्रश्न असतील, अडचणी असतील, ज्यांना हप्ता भेटला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नाव, जिल्हा सांगायचा आहे, तर मी तुम्हाला रात्री बोलणार आहे. चला इथेच थांबूया. व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करायचे, जास्तीत जास्त शेअर करायचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.